नमस्कार. विचार करा, एक अशी जागा जिथे लोक वर्षानुवर्ष व्यवस्थित घरात राहतायत आणि अचानक तिथे अ, कोट्यवधींच्या फायद्यासाठी झोपडपट्टी पुनर्वसन योजना म्हणजे एस आर ए आणायचा प्रयत्न होतोय.
हो, हा एक खूप मोठा आणि गंभीर आरोप आहे जो पिंपरी चिंचवडमधल्या रावेत भागातील जाधव वस्तीबद्दल केला जातोय.
अगदी. तर आज आपण याच बातमीचा जरा सखोल आढावा घेऊया. माहिती अधिकार कार्यकर्ते आहेत रमेश वाघेरे, त्यांनी पिंपरी चिंचवड मनपा आणि काही विकासकांवर थेट आरोप केलेत.
बरोबर. त्यांचं म्हणणं आहे की अ, रावेतच्या जाधव वस्तीत खरं तर झोपडपट्टी नाहीये, पण तरीही फक्त कोट्यावधी रुपयांच्या टीडीआरसाठी हा एस आर ए प्रकल्प रेटला जातोय.
तर आजच्या आपल्या चर्चेतून आपण यातले महत्त्वाचे मुद्दे कोणते आहेत, आरोपांमध्ये कितपत तथ्य दिसतंय आणि याचे परिणाम काय असू शकतील हे समजून घेण्याचा प्रयत्न करू.
नक्कीच.
सुरुवात करूया मूळ आरोपापासूनच. नेमका काय आरोप केलाय रमेश वाघेरे यांनी?
हम्म. वाघेरे यांचा मुख्य मुद्दा अगदी स्पष्ट आहे. रावेतची जी जाधव वस्ती आहे, म्हणजे सर्वे नंबर एकशे चौऱ्याण्णव वगैरे, तिथे मुळाच झोपडपट्टी नाहीच.
हं. अच्छा.
तरीही तिथे एस आर ए प्रकल्प आणला जातोय.
हं.
आणि यासाठी त्यांनी थेट मनपा उपायुक्त अण्णा बोदडे आणि दोन विकासक आहेत, मेसर्स वाकडकर पाटील असोसिएट्स आणि मेसर्स ग्रेस डेव्हलपर्स यांच्यावर आरोप केलाय.
हं. आरोप काय आहे?
संगनमत.
हो, संगनमत करून शासनाची फसवणूक केली असा त्यांचा स्पष्ट आरोप आहे.
हं. पण कशासाठी ही फसवणूक? म्हणजे यामागे हेतू काय दिसतोय?
हेतू तर अगदी सरळ दिसतोय, आर्थिक फायदा. ही जागा आहे अंदाजे सात एकर आणि या प्रकल्पातून विकासकांना जवळजवळ पाचशे ते सहाशे कोटी रुपयांचा टीडीआर मिळेल असं वाघेरे यांचं म्हणणं आहे.
हं. पाचशे ते सहाशे कोटी?
हां, पण टीडीआर म्हणजे?
ट्रान्सफर ऑफ डेव्हलपमेंट राईट्स ना?
अगदी बरोबर. म्हणजे एका जागेवरचा बांधकामाचा हक्क दुसऱ्या जागेवर वापरता येतो किंवा विकता येतो.
एकशे.
आता रावेतचा रेंडीरेकनर दर आहे प्रति चौरस फूट एकसष्टशे रुपये.
म्हणजे याचा अर्थ प्रत्येक घरामागे विकासकाला जवळपास चाळीस पन्नास लाख रुपये मिळू शकतात. म्हणजे इतक्या मोठ्या आर्थिक फायद्यासाठीच हा सगळा खटाटोप चालू आहे असा आरोप होतोय.
बापरे, चाळीस पन्नास लाख प्रति घर. पण या आरोपांना काहीतरी आधार असेल ना? जाधव वस्तीची नेमकी परिस्थिती काय आहे? वाघेरे काय पुरावे देत आहेत?
हो, त्यांनी काही महत्त्वाचे मुद्दे मांडले आहेत. पहिलं म्हणजे जाधव वस्ती ही काही कालपरवा वसलेली नाहीये, ती खूप जुनी वस्ती आहे.
अहं.
तिथे जाधव कुटुंबियांची वडिलोपार्जित मोठी घरं आहेत, काही तर दोन हजार चौरस फुटांपर्यंतची आहेत. आणि ही वस्ती पिंपरी चिंचवड नवनगर विकास प्राधिकरणाच्या म्हणजे पी सी एन टी डी एच्या स्थापनेपूर्वीपासूनची आहे.
अच्छा.
आणि दुसरा मुद्दा?
दुसरा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शासकीय सर्वेक्षण. मनपानेच दोन हजार साली मशाल संस्थेकडून एक सर्वेक्षण केलं होतं.
हो, आणि पुन्हा दोन हजार एकोणीसमध्ये कॅनबेरी नावाच्या संस्थेकडून एक सर्वेक्षण केलं. ही दोन्ही मनपाची अधिकृत झोपडपट्टी सर्वेक्षण होती.
आणि या दोन्ही सर्वेक्षणांमध्ये जाधव वस्तीचा समावेश झोपडपट्टी म्हणून नाहीये.
काय सांगताय? म्हणजे मनपाच्याच अधिकृत सर्वेक्षणात ती जागा झोपडपट्टी म्हणून नाहीये, मग एसआरएचा प्रस्ताव पुढे आलाच कसा?
इथेच तर काय म्हणतात त्याला, खरी मेख आहे असं वाघेरे म्हणतात. सर्वेक्षणात नाव नसतानाही मनपाचे जे झोनिपू विभाग आहे, म्हणजे झोपडपट्टी निर्मूलन व पुनर्वसन विभाग, त्याचे सक्षम प्राधिकारी म्हणजे उपायुक्त अण्णा बोदडे यांनी ह्या जागेचा झोपडपट्टी सदृश असा अहवाल दिला.
हो. झोपडपट्टी सदृश, झोपडपट्टी नाही.
हो, झोपडपट्टी सदृश हा शब्दप्रयोग खूप महत्वाचा इथे. आणि याच अहवालाच्या आधारावर मग विकासकांनी एसआरएचा प्रस्ताव पुढे रेटला.
अच्छा.
आणि आणखी एक गोष्ट म्हणजे तिथले जे स्थानिक रहिवासी आहेत त्यांनी सुरुवातीपासून या प्रकल्पाला विरोध दर्शवलाय.
बरं.
वाघेरे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या एका अलीकडच्या विधानाचा पण संदर्भ दिलाय. त्यांनी भोसरीत बोलताना म्हटलं होतं की पिंपरी चिंचवडमध्ये झोपडपट्टी नसतानाही एसआरए प्रकल्प रेटले जात आहेत. कदाचित त्यांचा रोख याच प्रकरणाकडे असावा.
झोपडपट्टी सदृश्य अहवाल म्हणजे हा नियम वाकवण्याचा किंवा कायदेशीर पळवाट काढण्याचा प्रकार वाटतोय.
फसवणुकीसाठी आणखी काय काय गोष्टी केल्याचा आरोप आहे?
आरोपांनुसार एकतर स्थानिक रहिवाशांना पूर्णपणे अंधारात ठेवलं गेलं आणि दुसरं म्हणजे जी कुटुंब मुळात तिथे राहतच नाहीत अशा लोकांची नावं वापरून त्यांची खोटी संमतीपत्र तयार केली गेली प्रकल्प मंजूर करून घेण्यासाठी.
हम्म. अरे देवा.
यासाठी विकासक, मनपाचे झोनिपू विभागाचे अधिकारी आणि एसआरए कार्यालयातले संबंधित अधिकारी या सगळ्यांमध्ये संगनमत आहे असा स्पष्ट दावा वाघेरे करत आहेत.
हे सगळं ऐकून तर प्रकरण खूपच गुंतागुंतीचं आणि गंभीर वाटतंय. मग आता रमेश वाघेरे यांची नेमकी मागणी काय आहे प्रशासनाकडे? त्यांनी मनपा आयुक्त जे आहेत शेखर सिंग त्यांच्याकडे काही स्पष्ट मागण्या केल्या आहेत.
काय आहेत त्या?
एक म्हणजे उपायुक्त अण्णा बोदडे यांच्यावर तातडीने कारवाई करावी. दुसरं, जे विकासक आहेत मेसर्स वाकडकर पाटील असोसिएट्स आणि मेसर्स ग्रेस डेव्हलपर्स, त्यांच्यावर फसवणुकीचे गुन्हे दाखल करा आणि त्यांना काळ्या यादीत टाका.
बरोबर.
तिसरं, ज्यांनी ही खोटी संमतीपत्र गोळा केली किंवा तयार केली त्यांच्यावरही कारवाई करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जाधव वस्तीतला हा जो कथित बोगस एसआरए प्रकल्प आहे तो तात्काळ रद्द करा.
हं.
आणि ही मागणीपत्र त्यांनी फक्त आयुक्तांनाच नाही तर मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि एसआरएचे जे मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत त्यांनाही पाठवली आहेत.
थोडक्यात सांगायचं तर रावेतच्या जाधव वस्तीमध्ये, जी मुळात एक जुनी निवासी वस्ती आहे, तिला झोपडपट्टी सदृश्य दाखवून एसआरए योजनेच्या नावाखाली प्रचंड मोठा आर्थिक फायदा म्हणजे टीडीआर मिळवण्याचा हा प्रयत्न दिसतोय असा आरोप आहे.
अगदी.
आणि ह्यात विशिष्ट अधिकारी आणि विकासक यांच्या संगनमताचा संशय आहे.
बरोबर. हे प्रकरण फक्त एका जागेपुरतं किंवा एका योजनेपुरतं मर्यादित नाहीये खरं तर.
नाही, अजिबात नाही. यातून खूप मोठे प्रश्न उभे राहतात. शहरांचा विकास होत असताना त्यात कशा प्रकारचे दबावगट काम करतात, एस आर ए सारख्या योजना ज्यांचा मूळ उद्देश चांगला असतो त्यात कशा त्रुटी राहू शकतात किंवा त्यांचा गैरवापर कसा केला जाऊ शकतो.
आणि टी डी आर सारखी जी आर्थिक साधनं आहेत ती विकासाला चालना देण्याऐवजी आर्थिक गैरव्यवहारांसाठी कशी वापरली जाऊ शकतात, हाही प्रश्न आहे.
नक्कीच. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अशा प्रकारची अनियमितता उघडकीस आणण्यासाठी नागरिकांची जागरूकता, माहिती अधिकारासारख्या साधनांचा वापर हे किती महत्त्वाचं आहे हे पुन्हा एकदा अधोरेखित होतंय.
खरं आहे. या सगळ्या चर्चेनंतर एक विचार मनात येतोच की की शहरी पुनर्विकास प्रकल्प जे असतात, खास करून जिथे टी डी आर सारखे मोठे आर्थिक लाभ गुंतलेले असतात, तिथे अजून जास्त पारदर्शकता कशी आणता येईल?
हं, बोला ना. हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. म्हणजे स्थानिकांची खरी संमती मिळवली जातीये की फक्त कागदोपत्री घोळ घालून मंजुरी मिळवली जातीये, हे तपासायला सध्याची यंत्रणा पुरेशी आहे का, की अजून काहीतरी वेगळे, अधिक प्रभावी उपाय योजायला हवेत? यावर खरंच विचार व्हायला हवा.